चला आलं महेश्वरी सिल्क, तर साड्या फेमस आहेत असं सांगितलं. असं बनवणं चालू आहे.
बताओ नहीं, ये वाला
17पर्यंत.
हां.
खुला रहेगा इसका.
हां.
और ये ऑल ओव्हर बूटी है.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले इंदोरला. तुम्ही उज्जैन, ओंकारेश्वर, इंदोरचं सराफा मार्केट सगळं पाहिलं. मेन एक खास मार्केट राहिले तो म्हणजे कपड्याचा. आणि मी कुठेही गेले तर माझा विषय आहे जिव्हाळ्याचा कपडा. म्हणजे कुठल्या एरियामध्ये कुठला कपडा कसा भेटतो, काय व्हरायटी आहे, तिथं खास काय बनतं ते मी आवर्जून लक्ष देऊन पाहते. वेळ कमी असला तर जेवढा वेळ मिळेल तेवढ्यात तरी का होईना मी सगळे मटेरियल पाहून घेते, कारण मला सगळीकडून ऑर्डर येतात. कुठलीही ऑर्डर मला कुठल्याही वेळेस कोणीही कुठल्याही मटेरियलचं सांगतं आहे, म्हणजे कुठल्याही साड्या असू द्या. तर मी इंदोरला गेले होते, तिथं आहेत इंदोरी साड्या, इंदोरचा तिकडचा सिल्कचा कपडा मेन बनते तिकडं महेश्वरी साडी. तर ते खास पाहण्यासाठी आम्ही मार्केटला निघालो. आम्ही बसने जातो. आजूबाजूचा आम्ही तुम्हाला सगळा एरिया दाखवण्याचा प्रयत्न करते. मी बसमधून शूट घेत आहे. आदल्या दिवशी सगळीकडे फिरल्यामुळे थोडंसं मी थकले होते. जितकं मला बसमधून दिसत होतं तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होते. सिटी खूप स्वच्छ आहे आणि हे तुम्ही पाहता सगळे फुलांनी कुंड्या जे आहेत ते लावलेले आहेत. इतकं छान वाटतं. आणि जे जिथून बसेस जातात किंवा जिथं काही अशी जागा असेल तिथं इतकी छान निसर्गरम्य बोलतो ना, फुलांनी असं सजवलेलं आहे. आणि हे सगळे छोटे छोटे दुकान आहेत, भरपूर सगळे तिथं गोष्टी भेटतात. म्हणजे मार्केटिंग खूप मोठं आहे. तुम्हाला वेळ असेल तुम्ही नक्की गेले तर जसं सराफा मार्केट पाहता तसं हेही तुम्ही मार्केट पाहू शकता. मेन जिथं साड्या बनतात किंवा जिथं प्युअर असतं, जिथं फसवलं जात नाही अशाच ठिकाणी मी जाते. कुठंही गेले तर ते एक मी आधी चौकशी करते की कुठं मटेरियल चांगलं भेटतं आहे. तर इथं आले मी खास. चला आता आपण पाहूया काय काय आहे इथं. इथं महालक्ष्मी वस्त्र भंडार 1935.
भंडार, हो. जय
खूप एकच शाखा आहे.
हा, ती आणि हे
इथं खाली साड्या खाली आहेत.
ओके.
खाली सूट मटेरियल, नऊवारी साड्या 16 उपरणं धोतर
हां.
हां, ओके.
आणि साड्यांचं वरती आहे.
इथल्या कोणत्या साड्या फेमस आहेत?
फेमस आहे महेश्वरी चंदेरी pure silk.
ते वरती.
ओके ओके. कुठं बघू द्या ते.
स्पेशल व्हेरायटी सेकंडला प्युअर.
चला आलं महेश्वरी सिल्क, तर साड्या फेमस आहेत असं सांगितलं. खूप मोठं आहे आणि खूप जुनं आहे दिसतं आणि दोन संस्था आहे असं सांगितलं. बघूया कशा कशा साड्या आहेत ते. सगळीकडच्या आहेत. छान.
कोणते हे पटोला हैदराबादचे.
कोट हैदराबादच्या आहेत. आणि इथल्या बनतात ते समोर लावलेत ते वाले.
साऊथच्या साड्या आहेत आणि इकडे ह्या कांजीवरम वाटत आहेत.
ह्या कांजीवरम पैठणी, सॉफ्ट सिल्क.
ओके.
पैठणी, ह्या सर्व पैठणी आहे.
हे तिकडच्याच आहेत ना की इथल्या आहेत? ह्या इकडच्या नाही आहेत त्या. काय रेंज आहे पैठणीचा स्टार्ट?
वेगवेगळ्याच ठिकाणी, येवला.
येवला.
पैठणची पैठणी येवला.
काय रेंज आहे पैठणीची इथे?
6-7 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
30 पर्यंत.
ही पिंकवाली काय रेंज आहे?
बताऊँ नहीं,
17पर्यंत.
11,900.
ओके. हे हातमागाचे आहेत ना?
हाँ, हाथ से बनी हुई है, पूरा हैंडलूम है दीदी यहाँ पर।
हां, ह्या सगळ्या महेश्वरीच आहेत आणि प्युअर हँडलूम आहे.
आप आपको
तर ह्याच्या किमती वेगवेगळ्या आहेत.
ये हैंडलूम, ये इंदौरी
ओके, ये इंदौर है, पैटर्न पैटर्न है.
पैटर्न है।
क्या रेंज है इसका?
ये इंदौरी पैटर्न ये 4700 की रेंज में। इसमें 2-3 तरह का ज्योति कट पे जा बुला रहे हैं तुझे।
अलग अलग है. ओके. और ये महेश्वरी है क्या?
हाँ, ये महेश्वरी बुला रहे हैं भैया।
इसका रेंज?
ये वाला
हाँ, सेमी में कहाँ?
ये 3200 की रेंज में दीदी, 3200।
32, ओके.
इसमें स्टार्टिंग रेंज रहेगी आपको 2500 से स्टार्टिंग है दीदी इसमें प्लेन में।
और सेमी में नीचे मिलेगा या इधर ही सेमी में?
क्या
सेमी में इसमें महेश्वरी सेमी से
इसमें सेमी में क्या रेंज में देखना है आपको?
क्या रेंज है स्टार्टिंग?
उसमें आपको 1000 से स्टार्टिंग है।
ठीक आहे. ह्या सेमी आहेत महेश्वरीमध्येच. खूप व्हरायटी आहेत.
ये सेमी में बैठेंगे तो देख पाएंगे दीदी।
हाँ, चल देखती हूँ मैं थोडासा.
ये देखिए एक
सगळ्या महेश्वरी हँडलूम आहेत आणि जसं जसं किमती म्हणजे हे क्वालिटी आहे त्यानुसार किमती आहेत.
ये सब हैंडलूम है।
आणि तिकडे सेमी जे दाखवलेत ते. तर एक एक साड्या पाहतोय. व्हरायटी भरपूर आहे आणि खूप जुनं दुकान आहे.
हाँ, ये हैंडलूम है,
ओके, इसका बॉर्डर छोटा है ना?
छोटा बॉर्डर रहेगा।
और पल
उसी में आपको एक रेवा में ही आएगी आपको ये 2090 की रेंज में। इसमें फुंदे रहेंगे मटेरियल का, ऐसे इसमें सेल्फ लाइनिंग, इसमें सेल्फ लाइनिंग मिलेगी।
ये वाले, हाँ,
एक ये देख सकते हैं आप दीदी, ये 2950 की रेंज में है मुट्टी वाला, और एक ये 2700 की रेंज में है, ये भी बूटी वाला है।
बॉर्डर सबका छोटा ही आता है मोस्टली.
बॉर्डर बड़ा भी आएगा ना, छोटा भी आएगा, बड़ा भी आएगा।
हाँ,
बड़ी बॉर्डर देखेंगे थोड़ी सी तो थोड़ी रेंज चली जाएगी।
थोडा
ये 2600 की रेंज में है जैसे, फिर आपको ये 2700 की रेंज में एक ये भी है, ये देख सकते हैं।
व्हरायटी भरपूर आहेत साड्यांच्या.
एक ये है 1800 की रेंज में दीदी, ये 1800 की रेंज में, ये भी हैंडलूम में था।
1800.
कल क्या ब्लॉग बनाते हो?
हाँ, मैं नौवारी सिलती हूँ ऑनलाइन, तो यहाँ आए तो उन्होंने ये किया था, ये गए बार लेके आए थे साड़ी यहाँ से. इथे खूप छान असे पोस्टर आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही पाहता इतकं छान लिहिलेलं आहे आणि त्याच्यात इतकं छान पेंटिंग केलेलं आहे. तेवढा वेळ नव्हता की सगळे फ्रेम मी शूट करून त्याच्याबद्दल माहिती देऊ. जितकं जमलं तितकं मी फास्ट असं शूटिंग घेतलं, ते तुम्हाला दिसतंय. असं बनवणं चालू आहे.
ये पहले ऐसे रेडी होता है क्या?
हाँ, ये ताना है।
हाँ.
इधर ये बॉबिन में बांधना है।
ओके, हाँ, मगर ये सफ़ेद ही दिख रहा है कपड़ा.
ये कपड़ा कपड़ा इधर है।
हाँ, वो तैयार होने के बाद फिर ऐसा साड़ी बनता है, वो कैसा करते हैं?
नहीं, वो डाइंग या फिर डिजाइन उसके बाद होता है।
वो कैसा बाद होता है, यानी पहले रेडी कपड़ा करते.
हाँ, ये कॉटन है, प्योर कॉटन है।
ये प्योर ये है कॉटन. ये भी हाँ, ये हाथ से बनाया हो सब?
हाँ, ये भी हैंडलूम वाला ही है।
हैंडलूम वाला ये.
वो भी हैंडलूम।
ये भी हैंडलूम है. ओके. भरपूर व्हरायटी आहेत आणि हे असं हातमागाचं जे हे करता येतं इथं असं हे ठेवलेलं आहे. हे प्युअर सिल्क कपड़ा है क्या?
कौन सा? हाँ, ये कोसा, प्योर कोसा है सब दीदी।
कुर्ती का? ओके, कोर्स.
अच्छा दीदी, 1150 की रेंज में है। ये पावर लूम रहेगा ना, हैंडलूम नहीं रहेगा ये, पावर लूम वॉश कर सकते हैं, इजी वॉश।
ये वॉश कर सकते हैं?
बाकी वो सब ड्राई क्लीन की है, जो आप हैंडलूम देख रहे हैं ना, वो ड्राई क्लीन की है।
ड्राई क्लीन के हैं. ठीक, हां.
ये आप इजी वॉश कर सकते हैं। ये ब्लाउज रहेगा और ये पल्ला रहेगा उसका,
ह्याचा ब्लाऊज कसा येतो तो दाखवा.
ये कंट्रास्ट ये पल्ला रहेगा इसका और ये ऑल ओवर बूटी है इसका।
कॉन्ट्रास्टमध्ये. ओके. हां.
ये पल्ला है दीदी, साड़ी का कलर ज्योति मैम थर्ड पे है।
हाँ, ये है ना. इसमें दो ही कलर है ना? इतक्या छान पद्धतीने ते सगळ्या साड्या दाखवत होते. मी एक एक साडी चेक करत होते, त्याची बॉर्डर, धागे आणि त्याचं मटेरियल, आणि मी सरांना विचारत होते, कारण मी नेहमी खरेदीला गेल्यानंतर सर हे आवर्जून असतात माझ्यासोबत आणि त्यांना त्या साडीमध्ये बऱ्यापैकी कळतं आणि कलर कॉम्बिनेशन चॉईस त्यांची खूप छान आहे. तर कुठली साडी छान दिसते, काय क्वालिटी आहे, हे सगळं विचारत होतो आणि तेही तितकेच दुकानदार न थकता मदत करत होते आम्हाला. कोणती छान दिसते ही की ही? हा पण छान दिसायला लागले. बॉर्डर वेगळा आहे थोडासा. एवढ्या साड्या आहेत ना, सगळ्या साड्या छानच दिसत होते आणि इतके अप्रतिम त्याच्यामध्ये कलर होते. कुठली घेऊ कुठली नको असं वाटतंय. पण मेन जे आहे माझा व्यवसाय आहे काम म्हणजे टेलरिंगचं, त्यामुळे मी जास्त करून व्हरायटी कॉम्बिनेशन हे सगळं पाहते, त्याचे फोटो किंवा व्हिडिओ शूट करून येते. जेव्हा मी स्वतः येते तेव्हा मी त्यांना दाखवते. रनिंग ब्लाऊज आएगा?
हाँ, रनिंग ब्लाउज रहेगा दीदी।
ठीक है, एक साइड में निकाल दीजिए. इसमें कलर है?
मैडम, खाना खा लिया?
कल्पना.
सगळ्या साड्या पाहिल्या मी गेल्यानंतर. मेन माझ्यासाठी तर मी खरेदी करते, पण जास्त करून मी हे लक्ष देते, मला खूप ऑर्डर येत असतात, त्यामुळं मला ते सगळी क्वालिटी, त्याच्या किमती, काय प्रतीचा कपडा असतो ते सगळं मी गेल्यानंतर पाहते. कधी कुठली ऑर्डर आली आणि त्याने मला विचारलं किंवा अशी अशी आम्हाला साडी हवी, तर मी जिथं जाते तिथून मी नंबर घेऊन येते. ज्यांची ऑर्डर असेल तर मी तिथूनच ती साडी मागवते. त्यामुळे मला कुठं असं दुसऱ्यांना फसवल्यासारखं वाटत नाही. आणि इतक्या छान साड्या होत्या तिथे. तुम्ही कधीही गेलं तर दुकान तुम्हाला माहितीच आहे, मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही तिथं नक्की भेट द्या. आणि फिक्स रेट आहे आणि खूप जुनं दुकान आहे, त्यांचे दोनच शाखा आहेत असं त्यांनी सांगितल्या. तर मी कुठल्या कुठल्या साड्या घेतले ते तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि ओरिजिनल कशी ओळखायची, डुप्लिकेट कशी असते, सेमी कशी असते, काय असतं साड्यांचं ते त्यांनी त्या व्हिडिओमध्ये तर आत्ता सांगितलं थोडंफार, मलाही सविस्तर सांगितलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साड्या कशा वाटल्या तेही नक्की सांगा.